पन्हाळा गिरिस्थान नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया शांततेत पार पडले. नगराध्यक्ष पदाच्या दुरंगी लढतीसह 14 नगरसेवक पदाच्या उमेदवारासाठी काही प्रभागात दुरंगी आणि तिरंगी अशी लढत झाली. पन्हाळा नगरपरिषदेवर गेली 15 वर्षे जनसुराज्य शक्ती पक्षाची सत्ता आहे. पन्हाळा नगरपरिषदेसाठी 20 नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष पद निवडण्यासाठी मतदान आहे. नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित होते. नगरसेवक पदासाठी 20 उमेदवारांपैकी 6 ठिकाणी बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाली. यामध्ये प्रतीक्षा वराळे, प्रियांका गवळी, सतीश भोसले, रामानंद पर्वत गोसावी, आशिफ मोकासी, सखाराम काशीद यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली. उर्वरित 14 प्रभागात एकूण 32 उमेदवार नगरसेवक पदाच्या रिंगणात उतरले होते. काही प्रभागात दुरंगी तर काही प्रभागात तिरंगी लढती झाल्या. जनसुराज्य पक्षाकडून जयश्री प्रकाश पवार आणि अपक्ष सुधा सुहास भगवान यांच्यात थेट नगराध्यक्ष पदासाठी दुरंगी लढत पार पडली. सकाळपासूनच सुरू झालेल्या मतदानासाठी दुपारनंतर मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली होती. गेल्या 8 दिवसांपासून सुरू असणाऱ्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मिळालेला प्रतिसाद बघून आपणच निवडून येणार असा आत्मविश्वास दोन्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी व्यक्त केला. दिवसभरामध्ये मतदान प्रक्रिया शांततेत पार पडले. मतदान केंद्राबाहेर उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. ही निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी माधवी शिंदे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, नायब तहसीलदार संजय चाळवी आणि कर्मचारी यांनी काम पाहिले.
गेले 8 दिवस झाले पन्हाळा नगरपरिषद निवडणुकीसंदर्भात प्रचार केला, त्यामध्ये मला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि माझा विजय नक्की आहे असं मला खात्रीपूर्वक वाटते.
मी जयश्री प्रकाश पवार तोरसे बोलते. आत्तापर्यंत आम्ही जनसुराज्य पक्षातर्फे पन्हाळ्यावर प्रचार भरपूर प्रमाणात केला आणि त्याचाच व त्या प्रचाराच्याच अनुषंगानं आम्हाला इथं उत्तम प्रकारे जनसुराज्य शक्ती आणि इतर आघाड्यांना उत्तम प्रकारे प्रतिसाद आज तर मतदानावरून दिसत आहे आणि त्यामुळं आमच्या जनसुराज्य शक्ती पक्षाला उत्तम प्रकारे यश मिळाले. आमचे सर्व उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. आणि जाता जाता सांगतं की उषःकाल होणार श्रीशक्तीचा आणि निवडून येणार जनसुराज्य शक्तीच.